नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आता बातम्या सविस्तर. होळी सणासाठी घनसावंगीकडे दारू घेऊन जात असताना पोलिसांनी एक क्रुझर गाडी जप्त केली आहे. यावेळी पोलिसांनी गाडीसह सहा लाख एकसष्ट हजार रुपयांची दारूही जप्त केली आहे.
होळी सणात देशी विदेशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री करून मोठा पैसा मिळवू या आशेने जालना शहरातून तब्बल देशी दारूचे अठ्ठेचाळीस बॉक्स घेऊन जात असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्री घनसावंगी रोडवर क्रुझर गाडीसह सहा लाख एकसष्ट हजार रुपयांची दारू आणि क्रुझर जप्त केल्याची माहिती गुन्हे शाखेच्या वतीने देण्यात आली आहे. पुढील आठवड्यात होळी आणि धुलिवंदनचा सण असल्याने लोक या सणाला मनसोक्त दारू सेवन करत असल्याने या सणात मोठ्या प्रमाणात घनसावंगी येथील तरुणांनी जालना शहरातून देशी दारूचे अठ्ठेचाळीस बॉक्स खरेदी करून तात्पुरता येथील शेख लतीफ शेख कसीम याच्या क्रुझर गाडीमधून घनसावंगीकडे घेऊन जात असताना गुन्हे शाखेने रात्री जप्त करत शेख लतीफसह घनसावंगी येथील शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान याच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
भोकरदन तालुक्यातील ओबीसी तरुणावर झालेल्या अत्याचारा प्रकरणात सहा मार्च रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चामध्ये जालना जिल्ह्यातील ओबीसी बांधव, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि व्हीजेएनटी पदाधिकारी सहभागी होणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमार यांनी दिली आहे. कसा असणार आहे मोर्चा, पाहूयात.
अ, साहेब, काय सांगाल, तुम्ही आज पत्रकार परिषद घेत आहात, अ, कुठली तुमची अ, मागणी आहे आणि तुमच्या पत्रकार परिषदेचा विषय काय आहे? अच्छा.
भोकरदन या ठिकाणी आणवा या गावामध्ये एका धनगर समाजाच्या युवकावर त्या ठिकाणी अमानुष त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये बोलवून त्या ठिकाणी चटके देण्याचा प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. अत्यंत भयावह परिस्थिती ही या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये त्याच्या विरोधामध्ये O B C, V G N T आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही सहा तारखेला जालन्यामध्ये गांधी चमन ते कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही सर्व इथल्या ओबीसी आणि सर्व समाजाला या ठिकाणी विनंती करतो की या अमानुष प्रकारच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आरोपीला अटक व्हावी आणि तात्काळ कारवाई यामध्ये होण्यात यावी, यासाठी आम्ही सहा तारखेला मोर्चा काढत आहोत. मी आवाहन करतो की आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. धन्यवाद.
या मोर्चाला कोण कोण अ, मान्यवर येण्याची शक्यता आहे? काही नावं आलीत का?
जवळ जवळपास सगळ्याच लोकांना आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. आम्ही आमचे नेते बाळासाहेब, त्यानंतर अंजलीताई, सुजातदादा यांनाही विनंती करणार आहोत, परंतु वेळेअभावी जे येतील ते येतील. आम्ही ओबीसीचे नेते आदरणीय प्रत्येक ओबीसीच्या संघटनेला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहोत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप करत जालना शहरातील गांधी चमन येथे आज या सरकारचा निषेध करण्यात आला. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी सरकारला एवढा वेळ का लागला असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फोटो आणि व्हिडिओ आता माध्यमांच्या हाती लागले आहेत. त्यानंतर राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आहे. मात्र अत्यंत क्रूरपणे ही हत्या करण्यात आली असून सरकारने आतापर्यंत आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप करत जालना शहरातील गांधी चमन परिसरात राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर संजय लाखे, युवा सेनेचे अभिमन्यू खोतकर यांच्यासह मराठा समाजबांधव उपस्थित होते.
सांगाल, आता पाठिंबा तुम्ही दर्शवलेला आहे.
एकतर मी क्रांती मोर्चाचा धन्यवाद व्यक्त करतो की त्याने एक धनंजय मुंडेचा राजीनामा जे झाला, फक्त राजीनामा न थांबता आणखीन त्याने आमदारीचा पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्याला सह आरोपी करावे जे मागणी केली, मी त्याला पाठिंबा देतो. <coughs> दुसरा जे आरोपी आहे वाल्मिक कराड असेल किंवा त्याचे जे टीम असेल त्यांना व्ही I P treatment भेटताचा वर्तमान मधून मला माहीत पडतं की त्यांना व्ही I P treatment न देता त्यांना अंडा सेल असतो ना, जे जे आतंकवाद्यांना किंवा गँगस्टरना जिथं ठेवतात त्या सेलमध्ये ठेवला पाहिजे, एक मागणी. आणि जोपर्यंत हा रिझल्ट येत नाही तोपर्यंत अंडर ट्रायल, अंडर ट्रायलचा मिनिंग असा होतो की जे आरोपी आहे त्यांना जामीन भेटला नाही पाहिजे जोपर्यंत कोर्टामध्ये याचे चार्जशीट येऊन त्याच्यावर सुनवाई होत नाही, त्याला अंडर ट्रायल म्हणतात. ते अंडर ट्रायल केला पाहिजे. हे दोन प्रमुख मागणी मी मागणी केलेली आहे. आणि निश्चित जर संतोष देशमुखला न्याय दिले पाहिजे, दिला जाईल जर हा दोन्ही मागणी शासनाने मंजूर केला तर.
या संदर्भात महाविकास आघाडीची काँग्रेसची काय भूमिका आहे?
मग ते जे माझी भूमिका आहे सरकारची, आमची महाविकास आघाडीची आहे.
जालना शहरातील नूतन वसाहत परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. जोरदार घोषणाबाजी करीत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला.
सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने अद्यापपर्यंत पूर्ण केली नाही. शासनाच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने शेतकरी, महिला वर्ग आणि इतर नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज रोजी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी चालत जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आपल्या विविध मागण्यांचे निवेदन देऊन या मोर्चाचा समारोप करण्यात आला. या मोर्चामध्ये खासदार कल्याणराव काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हा प्रभारी नामदेव पवार, जालना जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, माजी नगरसेवक महावीर ढक्का, रमेश गौरक्षक, सोपान सपकाळ, जीवन सले, विनोद रत्नपारखे, विनोद यादव, रघुवीर गुडे, विजय चौधरी, संजय भगत, अशोक भगत, दिनकर घेवंदे यांच्यासह जालना जिल्हा काँग्रेस पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
संदर्भात काय म्हणाल?
आज जिल्हा काँग्रेस कमिटी जालना आणि जिल्हा काँग्रेस कमिटी जालना शहर यांच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राज्यामध्ये तीन आणि चार तारखेला आंदोलनं करण्याची भूमिका आम्ही घेतली होती आणि ती आंदोलनाची भूमिका यासाठी होती की त्या भूमिकेमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर न्यावा. आजच्या मोर्चामध्ये आपले प्रभारी ना माजी आमदार नामदेवरावजी पवार साहेब आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा केला ते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख या सगळ्या मंडळीने आज कलेक्टर महोदयाला आमच्या माझ्या समे समेत निवेदन दिलं. ते असं होतं की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी बंद केली, सोयाबीनची खरेदी बंद केली, गायगोठ्याचे पैसे देत नाही, एम आर ई जेच्या विहिरी खोदल्या त्याचा हप्ता मिळत नाही, त्याचे पैसे मिळत नाही, दुधाचा भाव खाली आला आहे, पीक विम्याचे पैसे विमा कंपनीने दिलेले नाही. काल परवा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्याची असं सांगण्यात आलं होतं, ती कर्जमाफी अजून झालेली नाही. अशा वेगवेगळ्या भावनेतून, वेगवेगळ्या भूमिकेतून शेतकऱ्यांच्या समर्थना समर्थनात काँग्रेस पक्षाने या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या अनेक घरकुल ज्यांना ज्यांना मिळाले त्यांना जागा नाही, त्यांचा प्रश्न आहे, जागा नाही त्या घरकुलाला लाभार्थ्यांना काय करावं, आणि ज्यांना जागा मिळाली, ज्यांनी घर बांधलं त्याला हप्ता मिळत नाही, रा राहिलेले पैसे मिळत नाही, हा प्रश्न आमच्यासमोर होता. आणि शहरी भागामध्ये आपल्या या जालना शहरामध्ये पाणी मिळत नाही, स्वच्छतेचा अभाव आहे, सगळ्या रस्त्यावर घाण साचलेली आहे, घंटागाडी आमच्या घरापर्यंत येत नाही, रस्त्याला लागेल तेवढे प्रचंड खड्डे पडलेले आहे, आपल्या गावातून जाणारी नदी तिच्यामध्ये प्रचंड घाण साचलेली आहे, ड्रेनेजचं पाणी त्याच्यात सोडलं जातं, मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आणण्यात आला.
हेच कारण खऱ्या अर्थाने आमच्या मोर्चाचं होतं. लवकरच जर या मोर्चाने सरकारला गुण आला नाही, प्रशासनाला गुण आला नाही, तर यानंतर एक मोठं आंदोलन परत एकदा जालन्यामध्ये छेडण्यात येईल. धन्यवाद.
नागरिक समस्या आहे आणि ग्रामीण शहरातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यासाठी काँग्रेसकडनं मोर्चा काढण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले. काय नेमकी मागण्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय शब्द दिला?
हे बघा, जे शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानाचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही, त्याबद्दल आहे. शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे. आणि नागरिक समस्या आपली जी जालन्याची, त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही, कचऱ्याचे ढिगार पडलेले आहे, पाणी आज पाणीचं काही नियोजन नाही, ह्या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आणि मी आम्ही कलेक्टरला सांगितलं, आपण स्वतः दोन चार दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला, तुम्हाला जालन्याची अवस्था दिसलेली आहे. म्हणजे जालन्याच्या तीन लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही. महानगरपालिका फक्त नामासाठी झालेले, पण त्याचं प्रत्यक्ष नगर महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही, त्यावर आपण लक्ष द्यावा म्हणून आम्ही निवेदन दिले.
साहेब, सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टीचं अनुदान आहे शेतकऱ्यांचं चारशे बारा कोटी रुपये आपल्या जिल्ह्याचं, ते येऊन देखील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं नाही, जमा झाले.
पण मी तुम्हाला तेच म्हणतो ना, मी आमचा पहिला प्रश्न तेच आहे की अनुदानचे पैसे येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही, प्रॉब्लेम काय? चार चार पाच पाच महिने झाले पैसे येऊन पडलेले, तुम्ही देत काय नाही? असं मी त्यांना बोललो की असं तर नाही ना की तो भाजपवाला आहे, सेनावाला आहे, त्यालाच भेटला पाहिजे, काँग्रेसवाला आहे, असं नाही. प्रत्येक जे नागरिक आहे, जे शेतकरी आहे, त्याला भेटला पाहिजे, तसं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर अखेर मंत्री धनंजय मुंडे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मात्र हा राजीनामा म्हणजे वराती मागून घोडे असल्याची टीका खासदार कल्याण काळे यांनी जालन्यात बोलताना केली आहे. तर उशिरा का होईना संतोष देशमुख यांना न्याय मिळतोय अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल बोलताना दिली आहे. पाहूयात.
मस्साजोगीचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते हत्या जाऊन आज ऐंशी दिवसपेक्षा जास्त दिवस उलटलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चे निघाले. आजही जालना शहरात कुठंतरी उपोषणाला आम्ही तिकडे जाणार आहे. ती यांची हकालपट्टी तेव्हाच केली पाहिजे होती, फार उशीर केली. म्हणजे एका प्रकारचे त्याने ह्या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण जनता जनार्दनने जे लढा दिला आपल्या महाराष्ट्र जनतेचा, त्याने हा आज न्याय भेटलेला आहे. पण पूर्वी भेटला पाहिजे होता, पण उशिरा भेटला.
साहेब, काल जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे अक्षरशः महाराष्ट्र हादरला आणि त्यानंतर सरकारला उशिरा जाग आली असं वाटतं का तुम्हाला?
मला काय वाटतं, सरकारला सर्व सर्व माहीत असतात, तरी एजन्सी असतात सरकारची, त्यांना सर्व माहीत असतात.
बरं.
पण आता अधिवेशन आला आणि जनता उद्रेक होऊ लागली ना, आता याचा परिणाम विधान परि आपला न जिल्हा परिषद आणि नगरपालिका होईल म्हणून त्यांचा राजीनामा घेतला त्यांनी.
सर, माणिकराव इस्तीफे की मागणी.
हो, ते उद्या मग कोर्टात आहे ना, कोर्ट काय डिसिजन देते त्याच्यावर मग ते ग- आमचे विरोधी पक्षनेता ठरवणार.
साहेब, आज संतोष देशमुख हत्या प्रकरण जे घडलं होतं बीडमध्ये, त्या तीन महिन्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. त्यांनी फडणवीसांकडे तसा राजीनामा सुपूर्द केला आहे आणि राज्यपालाकडे देखील तो राजीनामा पाठवण्यात आला आहे. काय भूमिका आहे तुमची?
आता तुम्ही सांगितलं की राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि कालपर्यंतही त्याची चर्चा अशीच होती की राजीनामा देणार देणार वगैरे, पण आज जर राजीनामा दिला असेल तर हे वराती मागून घोडे.
हम्म.
ज्या दिवशी त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला किंबहुना ते मोठे आका लहाना आका हा विषय समोर आला आणि जेव्हा बीड जिल्ह्याचं नेतृत्व ते करत होते तेव्हा त्यांनी पहिल्या दिवशी राजीनामा द्यायला पाहिजे होता.
हम्म.
तीन महिने राजीनामा देऊन न देता काढणं म्हणजे त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियाच्या संदर्भातली एक भूमिका त्यांनी कुठंतरी आरोपीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे का सरकार? तीन तीन महिने सरकारला राजीनामा घ्यायला का लागले? हा खरा मूळ मुद्दा आहे. आज रामा आज राजीनामा देऊन का त्यांना पुरस्कार द्यायचा होता का? म्हणजे पण राजीनामा द्यायला पाहिजे होता तो तो पहिल्याच दिवशी. हे नैतिकतेचं काम आहे. अनेक मोठ्या मोठ्या देशातल्या राज्यातल्या नेत्यांनी सांगितलं, त्यांनी नैतिकतेने हा राजीनामा देण्याची गरज आहे, तो द्यायला पाहिजे होता, तो का दिला नाही? हा मूळ मुद्दा होता. आणि इतके दिवस लागल्यानंतर आता राजीनामा देत आहे. त्यांच्या लक्षात आलं आहे की आता सभागृहामध्ये अधिवेशन चालवताना विरोधी पक्ष आपल्याला फोडून काढेल आणि म्हणून आता आपण राजीनामा दिला पाहिजे म्हणून दिला. खरं फक्त राजीनाम्याने भागणार नाही. आतापर्यंत त्याच्यात जे आरोपी अजून सापडलेले नाही त्याचं काय? हे तर दिवसा डोळ्या फिरत होते, यांचा विषयच नव्हता. पण हे मोठे आका छोटे आका आणि त्याच्याबरोबर असलेले अनेक आरोपी आहे त्यांचं काय? याचा मास्टर माइंड कोण आहे हे सी आय डीने सांगितलं की यांचा मास्टर माइंड हा कोण आहे आणि त्याच्याबरोबर अजून आरोपी सापडत नाही. याचा अर्थ काय? तो जो मास्टर माइंड आहे त्याला माहिती आहे आरोपी जो अब्सकॉन्ड आहे सध्या सापडत नाही तो त्याला माहिती आहे, मग त्याला का नाही अटक करत ही मंडळी? हा मूळ मुद्दा आहे.
अ, साहेब, जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हापासून विरोधी पक्ष पक्ष जो आहे तो राजीनाम्याची मागणी करत होता. काल जे महाराष्ट्रानं फोटो पाहिले पाहिले अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेला आणि त्यानंतर सरकारला ही अ, जाग आली का तीन महिन्यानंतर?
मला तेच आपल्याला मगाशी बोललो आपल्याला की सरकार हे नेमकं जनतेच्या पाठीशी आहे का आरोप करणारे, मारामारी करणारे, हे छोटे आका मोठे आका यांच्या पाठीशी आहे का? नेमकं सरकार आहे कोणाकरता? हे सरकार तर जनता जनार्दनासाठी असतं आणि सरकार जर का जनता जनार्दनाच्या बाजूने काम करणार नसेल तर त्यांनी एकदा सांगावं की आम्ही या देशातल्या या राज्यातल्या आरोपीच्या पाठीमागे आहोत, दोन नंबरचे धंदे करणाऱ्यांच्या पाठीमागे आहोत. ही सरकारची फार मोठी नामुष्की आहे की एका मंत्र्याला आपल्या राजीनामा द्यावा लागला आणि तोही राजीनामा निगरगट्टपणे तीन तीन महिने उशिरा देता आपण, हे शोभा देत नाही आपल्याला.
साहेब, दुसरे एक मंत्री आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त यावर्षी सात मार्च ते नऊ मार्च दरम्यान जालना शहरात महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत कार्यरत असलेल्या बचत गटाचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले. जालना शहरातील मस्तगड परिसरात असलेल्या अनय लॉन्स या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत राज्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या महामंडळ अंतर्गत राज्यभरात लाखो बचत गट कार्यरत आहेत. जालना जिल्ह्यात महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत तीन हजार आठशे बचत गट असून या बचत गटामार्फत वेगवेगळे उद्योग व्यवसाय केले जातात. याच उद्योग व्यवसायातून उत्पादित होणाऱ्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ मिळावी याकरिता जालना शहरातील अनय गार्डन येथे सात मार्च ते नऊ मार्च दरम्यान भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनात महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत बचत गटाद्वारे निर्मित केलेल्या वस्तू आणि सेवांचा समावेश असणार आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील प्रदर्शन काळात करण्यात आलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी उमेश कहाते यांनी केलं आहे.
सर, माविम अंतर्गत महिला बचत गटांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे, कशी तयारी आहे आणि काय बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहे लोकांना?
महिला बालविकास विभागांतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना महाराष्ट्र शासनाने केली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष महिला आर्थिक विकास महामंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये म महिला आर्थिक विकास महामंडळाने भरगच्च कार्यक्रम आयोजित नियोजित केलेले आहेत. यामध्ये एक महत्त्वाचा पार्ट असा होता की महिला आर्थिक विकास महामंडळाचे जे स्वयंसहायता महिला बचत गट आहेत, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जवळ जवळपास दोनशे चौतीस गावामध्ये आपण काम करतो. यामध्ये जवळपास अ अडोतीसशे पन्नास म स्वयंसहायता महिला बचत गट स्थापन आहेत आणि या अडोतीसशे पन्नास बचत गटांमध्ये जवळपास बेचाळीस हजार महिला ह्या संघटित झालेल्या आहेत. बचत गटांना आपण नुसतं बचत आणि क कर्ज घेणे याच गोष्टीवर आपण त्यांच्यावर त्यांना मार्गदर्शन करत नाही, तर त्यांनी उद्योगामध्ये यावं, काहीतरी उद्योग करून घराला हातभार लावावा आणि या उद्देशाने बरेचसे बचत गट आपले उद्योग व्यवसाय करतात आणि या ब उद्योग व्यवसाय करणाऱ्या बचत गटांना व्यासपीठ मिळावं, त्यांना बाजारपेठ कशी त तयार होते, त्यांना विक्री कशी करावी, त्यानंतर बार्गेनिंग कशी करावी, यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रदर्शनी एक चांगलं व्यासपीठ आहे. आणि याच प्रदर्शनीचं औचित्य साधून आम्ही अनया गार्डन इथे दिनांक सात, आठ आणि नऊ मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आम्ही एक जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आयोजित करणं करत आहोत. या प्रदर्शनामध्ये जवळपास जिल्ह्याभरातून पन्नास स्वयंसहायता महिला बचत गटांचे स्टॉल या ठिकाणी आम्ही बोलावलेले आहेत. या प्रदर्शनाचा उद्देश असा होता की लोकांना बायर आणि सेलर मीट पण आम्ही त्या ठिकाणी ठेवली आहे की खरेदीदार आणि विक्री करणारा काय असतो, खरेदीदाराची मागणी काय असते, विक्री करणाऱ्याची काय मागणी त्यांनी पुरवायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चर्चा या प्रदर्शनामध्ये आम्ही ठेवलेली आहे.
नाव सर, नाव आणि पद सांगा.
अ, मी उमेश कहाते, जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ. आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की या प्रदर्शनाला खरोखर ग्रामीण भागातील महिला या अ, या ठिकाणी येणार आहेत. तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आवर्जून आपण या प्रदर्शनाला भेट देऊन या महिलांचा उत्साह आपण वाढवावा, अशी म- म- महामंडळामार्फत मी विनंती करतो.
Thank you.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.